बरं आहे का? बरं ना. गोकुळीचा राणा जरी तो नंद होता, गोकुळीचा राणा जरी तो नंद होता, पण या जगाचा पालनहार त्या कंसाच्या दरबारी बंद होता. गोकुळीचा राणा जरी तो नंद होता, पण या जगाचा पालनहार त्या कंसाच्या दरबारी बंद होता. पण तरीही गोकुळी, पण तरीही गोकुळी आनंदी आनंद होता, कारण देवकीच्या पोटी अहो तो मुकुंद होता. आणि मग वसुदेवानं सोडलं, वसुदेवानं सोडलं. गोकुळामध्ये कृष्ण वाढायला लागला. राधा आणि सगळ्या गवळणी त्याला अंगा खांद्यावर खेळवायला लागल्या, कारण कृष्ण 14 वर्षांनी राधेपेक्षा लहान असं म्हटलं गेलेलं आहे. काही ठिकाणी बराचसा वयाचा आणखीन इकडं तिकडं उल्लेख आहे, तो थोडीशी तफावत ती ग्रंथाच्या आधारे असेल, ती मला त्याशी घेणं देणं नाही. पण 14 वर्षांनी कृष्ण राधेपेक्षा लहान, त्याला अंगा खांद्यावर राधेने खेळवलं. आणि मग लहान मुलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शिवम सुद्धा आहे, आता बरीचशी मुलं, मलाही मुलं, मी पण दोन मुलांचा बाप आहे, आपणही सगळे या गर्दीमध्ये असाल. तर लहान मूल जेव्हा आपण अंगावर जेव्हा त्याला खेळवतो, माझ्या मित्रांनो, फार हलतं, नागासारखं अगदी डुलतं, आहे का नाही? एवढंच राधा म्हणते यशोदे माईला, एवढंच म्हणते. एवढासा साधा सोपा विषय कसा घेतलाय काय का? आजच माझा झालाय पगार. राधा म्हणते, हा नंद लाला, यशोदेला म्हणते, दिसाया काळा, हा नंदलाला दिसाया काळा, अंगात याच्या लय भारी चाळा. घेतले मी उचलून आणि काढली गचलून. लहान होता, लहान होता. मग घेतली मी उचलून आणि काढली गचलून, याच्या हातात दिली या साय. दुधाची, दुधाच्या वरची, याच्या हातात दिली या साय. माझ्याशिवाय हा राहत नाही. माझ्याशिवाय कुणाशी जात नाही, आईशी जात नाही. मग ती म्हणते, अगं माय, यशोदे माय, हा का असा हलतो ग? बघ ना, बघ ना ग, बघ ना ग, हलतोय कसा हलतोय बघ ना ग, नागासारखा डुलतोय कसा हलतोय बघ ना ग, हलतोय बघ ना ग, हलतोय कसा. माय, यशोदे माय, राधा म्हणते. एवढा साधा विषय बघा कसा घेतलाय. हा नंदलाला दिसाया काळा, अंगाला याच्या लय भारी चाळा. घेतली मी उचलून काढली गचलून, घेतली मी उचलून काढली गचलून, याच्या हातात दिली या साय, याच्या हातात दिली या साय. माझ्याशिवाय हा राहत नाही, माझ्याशिवाय हा राहतच नाही. बघ ना ग हलतोय, बघ ना, बघ ना ग हलतोय कसा हा माय. यशोदे माय, बघ ना ग कसा हलतोय, बघ ना ग कसा हलतोय. एवढाच विषय आहे. आता तुम्ही काय वेगळं समजू नका. बघ ना ग, बघ ना ग हलतोय, हलतोय बघ ना किती हा, थांबतच नाही रागेवर, थांबतच नाही कमरेवर. राधा म्हणते, एवढा साधा विषय आहे. घेऊया चला. हा नंदलाला दिसाया काळा, अंगाला याच्या लय भारी चाळा. घेतली मी उचलून काढली या गचलून, घेतली मी उचलून काढली या गचलून, याच्या हातात दिली या साय, याच्या हातात दिली या साय. माझ्याशिवाय राहतच नाही, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा पोरग तुझा हा लय बाई भोळा,
पोरग तुझा हा लय बाई भोळा, पोरग तुझा हा लय बाई भोळा.
माझ्याकडे बघतोय टकमक डोळा,
माझ्याकडे बघतोय टकमक डोळा, माझ्याकडे बघतोय टकमक डोळा.
पोरग तुझा हा लय बाई भोळा,
तुझा हा लय बाई भोळा, पोरग तुझा हा लय बाई भोळा.
बघतोय मला लावून डोळा,
बघतोय मला लावून डोळा, बघतोय मला लावून डोळा.
गवळणी सोळा देईना याला, गवळणी सोळा कुणी घेईना याला. आता त्याला तू करील काय, आता त्याला तू करील काय? माझ्याशिवाय राहतच नाही, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग, बघ ना ग, हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग, हलतोय कसा हा माय,
माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग, हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग, हलतोय कसा हा माय.
बाळ हे सुंदर गोजीरवाण,
बाळ हे सुंदर गोजीरवाण, बाळ हे सुंदर गोजीरवाण.
बाहेर जाईल खायाला घाण,
खायाला घाण, बाहेर जाईल खायाला घाण.
राहून दक्ष ठेव जरा लक्ष, राहून लक्ष, राहून दक्ष ठेव जरा लक्ष. आता फुटलेत त्याला पाय, आता फुटलेत त्याला पाय. माझ्याशिवाय राहतच नाही, हा माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग, बघ ना ग, हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग, हलतोय कसा हा माय,
माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग, हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग, हलतोय कसा हा माय.
आणि म्हणून शेवटचा अंतरा, शाहीर लक्ष असू द्या. शब्दछळ निश्चितपणे आहे, शब्दछळ आहे. तुम्ही घ्या तसा अर्थ आहे, मला तसं बोलायचं नाही. बघ ना ग, बघ ना यशोदे, बघ ना ग, हलतोय हलतोय, किती हलतोय बघ. अंगावर घेतल्यावर लहान मूल हलतच हलतच. हाच माझा मतितार्थ आहे. शब्दछळ निश्चितपणे आहे, निश्चितपणे आहे, मी मान्यच करतो ते शब्दछळ आहे, ते समजणाऱ्याला कळणार आहे. म्हणून ऐका, झिम्मा बुवा, झिम्मन बुवा, झिम्मा बुवा, झिम्मन बुवा, ऐका. गवळण राधा खेळून झिम्मा,
गवळण राधा खेळून झिम्मा, गवळण राधा खेळून झिम्मा.
रोज रोज कानाचा, रोज रोज कानाचा घेते या चुम्मा,
रोज रोज कानाचा घेती या चुम्मा, रोज रोज कानाचा घेती या चुम्मा.
लहान पोराचा कोणी घेतय पप्पी, मुका कोणी घेतय लहान मुलाचा? हा. आणि 14 वर्षापेक्षा लहान, 14 वर्षाला राधा 14 वर्षांनी मोठी, असा काही ठिकाणी उल्लेख आहे. वयाची तफावत निश्चितपणे वेगवेगळ्या ग्रंथात असेल, मी अजूनही तुम्हाला सांगतो, नाही तर तिथं आणखी अडीबाजी करा. 14 वर्षांनी मोठी राधा, हा, म्हणून ती चुम्मा घ्यायची, मुका घ्यायची. लहान मुलाचा आपणही घेतो तशी ती राधा घ्यायची. म्हणून झिम्मा बुवा, झिम्मन बुवा, ऐका. गवळण राधा खेळून झिम्मा,
गवळण राधा खेळून झिम्मा, गवळण राधा खेळून झिम्मा.
रोज रोज कानाचा घेते या चुम्मा,
रोज रोज कानाचा घेते या चुम्मा, रोज रोज कानाचा घेते या चुम्मा.
अंकुशवाणी शिकून गाणी, अंकुशवाणी शिकून गाणी, कवी सागर मंजुळ गाय, कवी सागर मंजुळ गाय. माझ्याशिवाय राहतच नाही, माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना ग हलतोय कसा हमाय. माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना ग हलतोय कसा हमाय.
माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना ग हलतोय कसा माय. माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना ग हलतोय कसा माय.
आनंद लाला दिसाया काळा, अंगाला याच्या लय भारी चाळा. घेतली मी उचलून काढली या गचलून, त्याच्या हातात दिली या साय, त्याच्या हातात दिली या साय.
माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना ग हलतोय कसा माय. माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना ग हलतोय कसा माय. माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना ग हलतोय कसा माय. माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना ग हलतोय कसा माय.
माझ्याशिवाय राहतच नाही. राधा म्हणते, बघ ना ग हलतोय ग, बघ ना ग हलतोय कसा हा यशोदे माय, बघ ना ग. शब्दछळ आहे वा, निश्चितपणे आहे. आणि तेवढा नसेल तर हा शक्तितुरा नसता, मग इथं भजनाची वारी असती, त्याला शक्तितुरा म्हणतात. आणि शब्दछळ मी केलेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्यात मी पटाईत आहे, पारंगत आहे. आणि त्याच्यामुळेच आज लोक बोलवतात. काय शिकल्या बाबा, शब्दछळ आहे, निश्चितपणे आहे. ते त्यांना घ्यायचं आहे, ज्यांना घ्यायचं आहे तसं त्यांनी अर्थ घ्यावा. मला हेच म्हणायचं आहे, बघ ना ग यशोदे माय किती हलतोय हा, माझ्याशिवाय राहत नाही. राधा म्हणते, बघ ना ग किती हलतोय नागासारखा, बघ ना ग, बघ ना ग. हा, दोन शब्द दोन अर्थ आणलेले आहेत. शब्दछळ आहे, तुम्ही राग मानू नका. हा, किलो किलो घ्या, तुम्ही मनाव नका घेऊ, किलो किलो घ्या, झिपर या.